SHEGAON LIVE. Mission परिवर्तनाचा फटका, बुलढाणा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. ग्राम पळशी फाटा परिसरात जळगाव जामोद पोलिसांनी रंगेहात पकडला एक समाजकंटक. हातात थैली, चेहऱ्यावर घाबरलेले भाव आणि पोलिसांच्या नजरेतून सुटेल तर शेर नाही तो. सर्च घेतली आणि काय आढळलं माहिती आहे का? 5 किलो 42 ग्राम अवैध गांजा आणि मोबाईल, एकूण 1,10,840 रुपयाचा मुद्देमाल. ही कारवाई केली स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पथकाने. पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशाने. आरोपीचे नाव अक्षय तेजराव कोकाटे, वय 32, राहणार पळशी, तालुका जळगाव जामोद यांच्यावर NDPSAct अंतर्गत गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यात 26 जूनपासून सुरू असलेले मिशन परिवर्तन अभियान आता अंमली पदार्थ विक्रेत्यासाठी दहशतीचं प्रतीक बनलंय. गांजाची एकही पुडी जिल्ह्यात राहणार नाही, हा आहे बुलढाणा पोलिसांचा संकल्प आणि या कारवाईने त्यावर पुन्हा शिक्कामोर्तब केलंय. अशाच धडाकेबाज पोलिसांच्या कारवाई अपडेटसाठी SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. धन्यवाद.